नमस्कार, मी राजेंद्र कांबळे. Marathi Maza नांदेडच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. भाजपा महायुतीची सत्ता असलेल्या महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी अगोदरच भाजपात मोठी फूट पडणार असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. भाजपा नेते खासदार अशोकराव चव्हाण यांचा बालेकिल्ला असलेल्या नांदेड जिल्ह्यातील देगलूर विधानसभेतील बिलोली व कुंडलवाडी शहरातील भाजपच्या अंतर्गत गटबाजीला उधाण आले आहे. भाजपा नेते बिलोलीचे माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे व कुंडलवाडीचे माजी नगराध्यक्ष विठ्ठल कुडमुलवार यांच्या वतीने दिनांक 8 ऑगस्ट रोजी बिलोली व कुंडलवाडी येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकरांचा भव्य वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या सत्कार सोहळ्याला संबोधित करताना चिखलीकरांनी अशोकराव चव्हाण यांच्यावर चौफेर टीका केली. या दरम्यान बोलताना ते म्हणाले की, सन 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीत मी ज्यांना हरवलं ते दुर्दैवाने 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षात आले आणि माझा पराभव झाला. ते भाजपमध्ये आल्याने पक्षाची शक्ती वाढायला पाहिजे होती, मात्र तसे झाले नाही. या उलट माझा पराभव झाला, अशी टीका आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी भाजपचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्यावर नाव न घेता केली आहे. पुढे बोलताना आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर म्हणाले की, जिल्ह्यात असे काही पुढारी आहेत की जिल्ह्यात आमच्याशिवाय कोणीच राहू नये यासाठी ते सतत प्रयत्न करीत आहेत. बिलोली व कुंडलवाडी येथील भाजपचा एक मोठा गट अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेवर असून येणाऱ्या काळात देगलूर विधानसभेतील बिलोली, देगलूर, कुंडलवाडी नगर परिषदेवर व जिल्हा परिषद पंचायत समितीवर राष्ट्रवादीचाच झेंडा फडकविण्याचा संकल्प आमदार प्रतापराव पाटील चिखलीकरांनी केला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळातून होताना दिसत आहे. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी या सत्कार सभेत अशोकराव चव्हाण यांच्यावर केलेली टीका आपण पाहू शकता Marathi Maza नांदेडच्या पुढील बातमीपत्रात.
मी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे उभा होतो. मला प्रचंड मताधिक्याने आपण देशाच्या सर्वोच्च सभागृहात पाठवलं. एखाद्या बलाढ्य शक्तीचा पराभव तुम्ही केला. मला दिल्लीत गेल्यावर लोक विचारायचे, तुम्ही यांना पाडून आलात का? मी त्यांना सांगायचे, मी पाडलो नाही, पाडणारे सगळे मतदारसंघात आहे, जिंकलेला मी दिल्लीत आलेला. तर ही किमया तुमची आहे, कोणाला कधी सुद्धा बसतो. दुसऱ्या निवडणुकीत मी हरलो, मला त्याचं दुःख नाही वाटत. मला आत्मपरीक्षण करण्यासाठीची संधी मिळाली की माझी चूक 5 वर्षात काय झाली. खरं तर तुम्ही पत्रकार मित्र आहे, तिथं सर्व सुशिक्षित मंडळी, तुम्ही आठवून बघा, आजपर्यंतच्या नांदेड जिल्ह्याच्या इतिहासात प्रताप पाटील चिखलीकर एवढा लोकांमध्ये राहणारा खासदार आजपर्यंत झाला नाही असं म्हणत चुकीचं होतं. बोलवलं तेव्हा बोलवलेल्या कामाला हजर होणारा कार्यक्रम. मग दुर्दैवानं ज्यांना मी निवडणूक हरवलं त्यांना नाही झाले की भाजपमध्ये यावं लागलं. ते भाजपमध्ये आले आणि माझा पराभव झाला. मग दुर्दैवानं ज्यांना मी निवडणूक हरवलं त्यांना नाही झाले की भाजपमध्ये यावं लागलं. ते भाजपमध्ये आले आणि माझा पराभव झाला. आणि पत्रकार मित्रांना सांगतो की नांदेडमध्ये असे काही पुढारी आहेत, त्यांना असं वाटते आमच्याशिवाय या जिल्ह्यामध्ये काही नसलं पाहिजे. मला परवा एक अधिकारी भेटले जे आज मराठवाड्यामध्ये आलेले आहेत, फार मोठ्या पोस्ट. त्यांनी मला एक उदाहरण दिलं. मी अतिशय नम्रपणाने, कोणावर टीका म्हणून नाही. ते मला म्हणाले, साहेब, शरद पवार साहेबांच्या घरी 50 वर्षापासून सत्ता आहे आणि शंकरराव चव्हाण साहेबांच्या घरी 50 वर्षापासून. दोन सत्तेतला फरक मी जवळून अधिकारी म्हणून बघितला. शरद पवार साहेबांच्या गावामध्ये बारामतीला जर तुम्ही कधी गेला तर झाडावरचं पान रस्त्यावर जर पडलं तर ते कचरा म्हणून उठून दिसते. एवढं चांगलं काम शरद पवार साहेबांनी अजितदादाने केलं. आणि नांदेडमध्ये जर खड्ड्यात माणूस पडला, त्याच्यावर गाडी गेल्यावर सुद्धा दिसत नाही, एवढं काम अशोकरावांनी चांगलं केलं. अनुगुण साहेब बोलताना म्हणाले की आणि प्रकाश पाटील, ते आपलं लक्ष हे आमच्यावर असू दे. मी एवढा फार मोठा माणूस नाही, पण एकदा हातामध्ये हात दिला तर त्याचा हात माझ्या हातातून कधी सुटत नाही. माझ्या आयुष्याचं गमक मी आजपर्यंत 18 निवडणुका लढवल्या आणि 16 निवडणुका जिंकल्या. एखादा नेता दुसऱ्या पक्षातून निवडून येऊन त्यांना दाखवा, पण माझ्यासाठी पक्ष देखील शिल्लक नाही. कारण हे जर याचं गमक काय असेल तर समोर बसलेल्या जनतेचं प्रेम, जनतेचे आशीर्वाद आणि जनतेचा जो काही मी विश्वास संपादन केला त्याचं हे प्रतीक म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता नाही.
तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील महायुतीमध्ये होत असलेल्या अशोकराव चव्हाण व प्रतापराव पाटील चिखलीकरांमध्ये संघर्षाबाबत आपले काय मत आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, आमचे चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन पुश करा. धन्यवाद.